सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
कोकणात महायुतीच्या जागा वाटपाबाबत मागे पुढे झाल्यास नारायण राणे योग्य भूमिका घेतील असं मत मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
म्हटलं त्या एवढ्या जोमानं वाढवा की आपण ऐंशी टक्के देखील जागा मिळवल्या पाहिजे. त्याच्यामुळं हा महायुतीतला फॉर्म्युला कसा असायचा, काय ठरवायचा हे माननीय एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा ठरवतील. याच्यामध्ये मी भाषणामध्ये हे देखील सांगितलं की महायुतीच्या वाटपामध्ये जर काही पाठीपुढं झालं त्याच्यामध्ये नक्कीच राणेसाहेब योग्य ती भूमिका घेतील. त्याच्यामुळं एकच वाक्य पकडून प्रश्न विचारण्यापेक्षा मागचं आणि पुढं मी काय बोललो हे देखील ऐकणं आणि विचारणं गरजेचं आहे.
भाजप शत प्रतिशत म्हणत असताना तुम्ही शंभर टक्के शिवसेना असं म्हणताय.
शंभर टक्के आम्हीच असं म्हटलं मी, म्हणजेच शिवसेना. भाजपाला आम्ही कुठं दोष दिला ना? भाजपाची भूमिका संघटना जशी वाढवायची आहे तशीच शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे की आमचा देखील पक्ष वाढला पाहिजे. शेवटी महायुती करत असताना दोन्ही पक्षाचे नेते एकत्र बसतील, स्थानिक लोक एकत्र बसतील, इथले पालकमंत्री आणि आमचे सगळे नेते मंडळी एकत्र बसतील आणि तो फॉर्म्युला ठरवतील. आज शिवसेना पक्षाचा मेळावा असल्यामुळं महायुतीनंच निवडणुका लढवायच्या आहेत हे अधोरेखितच आम्ही केलेलं आहे, परंतु याच्यामध्ये आपला पक्ष देखील दखल घेण्या एवढा असला पाहिजे ही आमची सगळ्यांची भूमिका आहे.
साहेब, ठाकरेंचा जो
तुम्ही म्हणताय की तुमचा पक्ष दखल घेण्यासारखा असला पाहिजे. सिंधुदुर्गात तुमची ताकद जास्त आहे, कारण तुमचे दोन आमदार आहेत. मग तुम्ही तसं दावा करणार आहात?
नाही, तसं पर्सेंटेज वाईज जर काढलं तर कोणीतरी साठ टक्क्याची जी मागणी केली त्याच्यावर मी असं देखील बोललो, आमदारांचा रेशो काढला तर अंकगणि गणितामध्ये आम्ही सत्तर टक्के आहोत असा होतो. पण या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये ठीक आहे, महायुतीनंच आम्हाला लढायचं आहे आणि इथले निर्णय सगळे स्थानिक नेते एकत्र बसून घेतील आणि महायुतीची सत्ता ही जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांवर येईल.
साहेब, हिंदी सक्तीच्या विरोधात जो मोर्चा निघाला आहे तो मोर्चा उद्याच्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची नांदी ठरेल असं संजय राऊत म्हणतात.
नाही, याच्या अगोदर त्यांच्या मोर्चा व्हायच्या अगोदरच ह्या सगळ्या गोष्टी आपण ठरवूया नको. अशा अनेक गोष्टी त्यांनी ठरवलेल्या होत्या. त्यांनी विधानसभेला त्यांचं युबीटीचं सरकार येणार असं देखील भाकीत व्यक्त केलं होतं. त्यांनी केंद्रामध्ये देखील त्यांचं सरकार येणार असं भाकीत केलं होतं. त्यांनी अनेक गोष्टीमध्ये त्यांची भाकीतं केलेली होती, परंतु एकही भाकीत त्यांचं खरं होऊ शकलं नाही.
त्याच्यामुळे त्यांचं भाकीत हे शंभर टक्के अनसक्सेस आहे, तीच प्रचिती परत येणार आहे.
उद्याचा मोर्चा जो
मोर्चामध्ये काही लोक एकत्र आली म्हणजे संघटनेची युती होते अशातला भाग नाही.
साहेब, अ, दोन ठाकरे एकत्र येणार आहेत. स्थानिक स्वराज्य निवडणुका काही अ, तो- म्हणजे काही महिन्यावरती लागणार, त्याचा काय परिणाम होऊ शकतो काय निवडणुकीवर?
कुठेही दोन्ही ठाकरेंनी आम्ही युती करून एकत्र येऊन मोर्चा काढतोय असं आलं आज आलं असेल तर मला माहीत नाही, पण असं कुठेही आलेलं नाही आणि एवढ्या घाईनं त्याच्यावर आपण रिमार्क पास करणं हे देखील योग्य नाही.
साहेब, पालिका निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या डोळ्यासमोर ठेवूनच हा मोर्चा होता असं तुम्हाला वाटतं?
मला मोर्चावर काय बोलायचं नाही, कारण ते लोकशाहीतलं एक आयुध आहे. पण मी राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री पाच वर्षापूर्वी होतो. त्याचवेळी हिंदी हिंदीची सक्ती करावी हा जो अहवाल डॉक्टर माशेलकर साहेबांच्या कमिटीनं आणला तो यू बी टीचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना स्वीकारला गेला आहे. मग ज्या व्यक्तीनं हा सक्तीचा अहवाल स्वीकारला आहे तीच लोकं आज स्वतःच्या संघटनेला घेऊन हिंदी नको म्हणून सांगतायत. खरं तर मनसेच्या बाबतीतलं मी बोलत नाही, परंतु यू बी टीच्या सगळ्या लोकांनी आधी हे उत्तर दिलं पाहिजे, जर आता हिंदी नकोय तर मग त्यावेळी डॉक्टर माशेलकर साहेबांचा जो प्रस्ताव होता, जो अहवाल होता, तो अठ्ठावीस फेब्रुवारीला दोन हजार बावीसला अठ्ठ्याण्णवाव्या कॅबिनेट मीटिंगमध्ये का स्वीकारला? त्यावेळी त्या मीटिंगचे अध्यक्ष कोण होते? त्याच्यामुळे ही दुटप्पी भूमिका आहे यू बी टीची, असं माझं प्रामाणिक मत आहे.
साहेब, एक रत्न
साहेब, आदित्य ठाकरे असं म्हणतात की स्वतःचं सरकार बनवायला दीड दोन महिने तुम्हाला लागले, आता तुम्हाला ऍडमिशन, मुलांचं ऍडमिशन घ्यायला किती वेळ लागणार? तसेच सगळ्यात मोठं खातं शिक्षण आहे. आधीच्या शालेय शिक्षण मंत्र्यांनी गणवेशात घोळ केला असता आताच्या शिक्षण मंत्र्यांची वर्दी घोळ घातला आहे.
हे सगळं फ्रस्ट्रेशन आहे. तीन वर्षापूर्वीच्या फ्रस्ट्रेशनमधनं हे लोक बाहेर आलेले नाही. त्याच्यामुळं आम्ही जे चाळीस पन्नास लोक आहोत त्यांच्यावरच टीका करणं, आमची बदनामी करणं हा त्यांचा उद्योग बनलेला आहे. त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित सुरू आहे, मुलांचं नुकसान कुठेही होणार नाही, महायुतीचं सरकार काळजी घेईल. माझी एक विनंती अशी आहे की आपलं जे काही संघटन कौशल्य आहे पणाला लावून जर काम केलं असतं तर शंभर सीट लढल्यानंतर वीस जागा निवडून आल्या नसत्या. आम्हाला कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ऐंशी जागा लढलो आणि साठ जागा आम्ही जिंकलेलो आहोत. त्याच्यामुळं आमचा रिझल्ट अठ्ठ्याहत्तर टक्के आहे आणि त्यांचा रिझल्ट वीस टक्के आहे. पस्तीस टक्के देखील मार्क्स मिळालेले नाहीत, ह्याची पहिली दखल घ्यावी.
साहेब
मुख्यमंत्र्यांनी आता असं म्हटलंय की अं, मोर्चा काढणाऱ्यांनीच अं, हिंदी भाषेला सपोर्ट केलेला होता आणि त्यावर.
मी सांगितलं ना, मी मनसेच्या बाबतीत बोललो नाही, परंतु यू बी टीचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असतानाच डॉक्टर माशेलकर साहेबांनी हिंदी, इंग्रजी आणि मराठी ही सक्तीची करावी म्हणून जो अहवाल पहिलीपासून बारावीपर्यंतचा दिलेला आहे तो स्वीकार करणारेच आज मोर्चामध्ये सामील होत आहेत. हे फार मोठं सातवं अद्भुत आश्चर्य आहे.
साहेब भा- भाजपचे अ, माजी आमदार विनय नातू यांनी अर्थमंत्र्यांना एक पत्र व्य- पत्र केलं आहे, लिहिलं आहे.
आठवं
अ, रत्नागिरी आणि राजापूर तालुक्यातील जिल्हा वार्षिक योजनेतून सर्वाधिक निधी वाटल्याचा आरोप केला आहे
आमदार आहेत ते,
माजी आमदारांनी.
माझे आमदार म्हणजे आता आमदार नाहीत ना, डी पी सीच्या सभागृहामध्ये ते नाहीत, डी पी सीमध्ये ते बोलत नाहीत आणि त्यांना माझे शाखा प्रमुख आणि जिल्हा प्रमुख उत्तर देतील ना.
पण अर्थमंत्र्यांना पत्रव्यवहार केलाय ना.
हा प्रश्न विचारण्याचा अधिकार कोणाचा आहे? भास्करराव जाधवांचा आहे, ज्यांना निवडून येऊन सभागृहामध्ये यावं लागतं. ते मित्रपक्षाचे आमचे आहेत, आमचे नेते आहेत विनय नातू साहेब, पण त्यांना जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख उत्तर देतील ना. आता राज्यस्तरावर आम्ही काम करत असताना त्यांनी राजापूरच्या मतदारसंघाची माहिती मागवली आणि रत्नागिरीच्या याची माहिती मागवली आणि मी त्यांच्यावर बोललो, ते एवढे मोठे होतील, राष्ट्रीय नेते होतील.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणारे जे कर्मचारी आहेत ते तीन महिने अं, सध्या त्यांचे पगार झाले.
तर या संदर्भात परवाच कौशल्य विकास मंत्र्यांशी आमची सगळ्यांची चर्चा झालेली आहे. त्यांची जी मागणी आहे त्या पद्धतीनं पुढच्या पंधरा दिवसामध्ये कार्यवाही होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.